जिल्ह्यातील Kolhapur आणि Hatkangale लोकसभेसाठी आज मतमोजणी पार पडली. कोल्हापूरकरांनी मोदींना नाकारत गादीला मतदान करून श्रीमंत शाहू महाराजांना 1,53,309 मताधिक्यांनी विजयी केले आहे. तर अत्यंत अटीतटीच्या लढतीत Hatkangale लोकसभेतून महायुतीचे धैर्यशील माने 14,180 मताधिक्याने विजयी झाले आहेत. पोस्टल मतदानाने सकाळी मतमोजणीला सुरुवात झाली. Kolhapur Loksabha मतमोजणीच्या प्रत्येक फेरीत शाहू महाराजांनी आघाडी घेतली. अखेर 7,50,323 मते घेऊन महायुतीतील शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार संजय मंडलिक यांचा 1,53,309 मतांनी पराभव केला. Hatkangale लोकसभेसाठी सकाळपासूनच महाविकास आघाडीचे सत्यजित पाटील आणि महायुतीचे धैर्यशील माने यांच्यात आघाडी पिछाडी होत राहिली. दुपारनंतर सत्यजित पाटील आघाडीवर राहिल्याने कार्यकर्त्यांनी विजयी जल्लोष साजरा करायला सुरुवात केली. मात्र शेवटच्या फेऱ्यांमध्ये धैर्यशील माने यांनी मुसंडी मारत 5,10,104 मते घेऊन सत्यजित पाटील यांचा 14,180 मतांनी पराभव केला. Kolhapur आणि Hatkangale लोकसभेसाठी महाविकास आघाडीचे दोन्ही उमेदवार विजयी होतील असे वातावरण असतानाच हातकणंगलेमध्ये उद्धव ठाकरेंना तर कोल्हापूरमधून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पराभवाचा मोठा धक्का बसला आहे. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.